हॅलो, नमस्कार. ganesh चतुर्थीच्या सगळ्यांना खूप मनापासून शुभेच्छा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आज आपण बघणार आहोत की गणे ganpati atharvshirsh का म्हणावं. ganpati atharvshirsh हा एक महत्त्वपूर्ण संस्कृत ग्रंथ आहे. परंपरेगत गणेशाची उपासना करण्यासाठी वापरला जातो. या ग्रंथाचे पठण केल्याने बुद्धी आणि मन स्थिर होतं, आत्मविश्वास वाढतो आणि जीवनातील अडथळे दूर होतात. अथर्वशीर्षाचे पठण केल्यामुळे मन एकाग्र होते आणि माणसाच्या जीवनात यश प्राप्त होते. ganesh उपासकांच्या मते हे पठण केल्याने माणसाचे मन वर्तमान काळात राहते आणि भूतकाळातील दुःख किंवा भविष्याची चिंता यांचा विचार न करता प्रत्येक कामात यश मिळते. तुम्ही कधी ganesh ganpati अथर्वशीर्षाचे पठण केले आहे का? तुम्हाला याचा काही अनुभव आहे का?